मी सौ वैजयंती गहुकर, योगा टीचर, कवयित्री, आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे हा जीव वेडा. जीव हा वेडा माझा कासावीस झाला, जीव हा वेडा माझा कासावीस झाला, सरिता मिळावी जशी जाऊनी सागराला, सरिता मिळावी जशी जाऊनी सागराला. मनात होती माझ्या भेटण्याची ओढ तुला, मनात होती माझ्या भेटण्याची ओढ तुला, दुराव्यात रे तुझ्या श्वास सुटू लागला, दुराव्यात रे तुझ्या श्वास सुटू लागला. कल्पनेत करीत बसली आस मृगजळाची, कल्पनेत करीत बसली आस मृगजळाची, सांगना किती बघू वाट मी मिलनाची, सांगना किती बघू वाट मी मिलनाची. प्रत्यक्ष तू आहेस मी अप्रत्यक्ष रे, प्रत्यक्ष तू आहेस मी अप्रत्यक्ष रे, श्वासात तू माझ्या वाऱ्यात विरलेली मी रे, श्वासात तू माझ्या वाऱ्यात विरलेली मी रे. नमस्कार.